शिवकन्या, आता आपली हेडू काही पाहिल्यावानी चाला.
अहो सोनूज पप्पा, चालन चालन. अहो, चालू चालू दमले असतील ते, आता आराम करत असन ना. आता एकदा उठले ना ते, तर मग कसे पळते पा.
अगं, तसं नाही, आता आपली कोंबडी पाहून पाहून लोक आता बोर झाले.
अहो सोनच्या पा, तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स कमी नका होऊ देऊ.
मला वाटतं आपण आता काहीतरी नवीन करू.
नवीन?
हा.
नवीन काय करता?
आपण आता डॅन्स करू.
नको बाई सोनूज पप्पा, लोकले तेराचे राहते, म्हणतील पैशासाठी लागला बायकुल नाचायला.
आपण काय करू मग? गाणे म्हणू.
मी म्हणते गाणं.
तू नको म्हणू, तो आवाजानं इंस्टाग्राम बंद पडल. आपण एका रात्रीत फेमसचे बिन फेमस होऊ. मी गाणं म्हणतो, तू फक्त माय माग म्हण. प्रीतीचं जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी. गोड येऊ राहिला का?
अहो सोनूज पप्पा, तुम्ही नाकातून म्हणून राहिले, गोड कसं येईल? खरं येऊ राहिला.
आपले फॉलोअर सांगन गोड येऊ राहिला का खरं येऊ राहिला. तू फक्त सांगितलं तेवढं कर, माय माग म्हण.
बरं.
प्रीती जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी.
प्रीतीचा जुळ जुळ पाणी.
अगं, तू कुठे गेली? कुठे तू?
माग माग.
माग काय करते तू?
अहो, तुम्हीच म्हणले मला माग जाऊन म्हण म्हणून.